नमस्कार सर्वांचे. चला तर आज आपण पाहणार आहोत मराठीतील म्हणी व त्यांचे अर्थ. चला तर आपण मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहण्यासाठी सुरुवात करूया. पहिली म्हण, बसता लात उठता बुक्की. या म्हणीचा अर्थ असा आहे, नेहमीच मार देणे. फिरेल तो चरेल. या म्हणीचा अर्थ असा आहे, काम करीत राहील त्यालाच खायला मिळेल. पळणाऱ्यास एक वाट, शोधणाऱ्यास बारा वाटा. या म्हणीचा अर्थ असा आहे, लबाडी करणे सोपे पण ती शोधून काढणे फार कठीण. नखाने काम होते त्याला कुऱ्हाड कशाला. या म्हणीचा अर्थ असा आहे, जे काम थोडक्यात होऊ शकते त्याला मोठी शक्ती कशाला वापरायची. धड तुला न मला घाल कुत्र्याला. या म्हणीचा अर्थ असा आहे, काही माणसं अशी असतात की त्यांना स्वतःचा लाभ होत नसेल तर दुसऱ्याचाही लाभ होऊ नये म्हणून नासधूस करतात. दगडाचे नाव धोंडा आणि धोंड्याचे नाव दगड. या म्हणीचा अर्थ असा आहे, वस्तूचे नाव एकच असे म्हणा किंवा तसे म्हणा, वस्तू एकच. थंडी येताना मुका घेते आणि जाताना पाया पडते. या म्हणीचा अर्थ असा आहे, थंडीने आरंभी ओठ फुटतात आणि शेवटी पाय फुटतात. जशी देणावळ तशी धुनावळ. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपण जसे दुसऱ्याचा उपयोगी पडतो तसे दुसरे आपल्याला उपयोगी पडतात. झाकली मूठ सव्वा लाखाची. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपले अज्ञान झाकून ठेवणे आणि ज्ञानीपणाचा आव आणणे. चालत्या गाडीला खीळ. या म्हणीचा अर्थ असा आहे, व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे. घरनादार देवळी बिऱ्हाड. या म्हणीचा अर्थ असा आहे, घरदार बायको पोरे नसणारा सडाप टिंग मनुष्य. गळ्यात पडली धोंड हसून गेले गोंड. या म्हणीचा अर्थ असा आहे, गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टसुद्धा गोड मानून घ्यावी लागते. खायला काळ भुईला भार. या म्हणीचा अर्थ असा आहे, निरुपयोगी मनुष्य. कशात काय नि फाटक्यात पाय. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईटात आणखी वाईट घडणे. आचाट खाणे मसणात जाणे. या म्हणीचा अर्थ असा आहे, खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. भय असेल तर जय नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे, जय मिळवण्यासाठी निर्भयपणे काम केले पाहिजे. मगरी मगरी तुझी पाठ मऊ. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईट मनुष्याच्या कचाट्यातून सुटण्यासाठी त्याच्या कुकर्माचीही प्रशंसा करावी लागते. याची देही याची डोळा. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपल्या हयातीतच.
रक्तापोटी गारगोटी या म्हणीचा अर्थ असा आहे, उत्तम मनुष्याची कुलक्षणी संतती. लबाडाचे आमंत्रण जेवल्यावर खरे या म्हणीचा अर्थ असा आहे, लबाड माणसाने घेतलेली हमी काम झाल्यावरच खरी समजावी. वचने की दरिद्रता या म्हणीचा अर्थ असा आहे, प्रत्यक्षात काहीच मदत करायची नाही पण बोलताना उदारपणा दाखवायचा. शब्दांचा सिंधू व अकलेचा एक बिंदू या म्हणीचा अर्थ असा आहे, अर्थहीन वाचाळपणा. सर्पाला दूध पाजले तरी विषच ओकणार या म्हणीचा अर्थ असा आहे, दुष्ट मनुष्यास कितीही चांगली वागणूक दिली तरी त्याच्यातील दुष्टपणा जात नाही. हरामाचा माल पुरत नाही या म्हणीचा अर्थ असा आहे, फुकटचे मिळवलेले उपयोगाचे नसते. इच्छा तसे फळ या म्हणीचा अर्थ असा आहे, जशी इच्छा असते तसे फळ मिळते. आधीच तारे आणि त्यात शिरले वारे या म्हणीचा अर्थ असा आहे, आधीच वेडगळ त्यात त्याला अजून बहकवणारी घटना घडणे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.